या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, नारायणगावच्या सरपंच शुभदाताई वावळ, उपस्थित असलेले आशिष भाऊ माळवतकर, रामदास दादा अभंग, गणेश भाऊ वाजगे, संतोष भाऊ दांगड, संतोष दादा, त्याचबरोबर अजित भाऊ वाजगे, सचिन भाऊ टावरे, अमोल शेटमुळे, सागर भाऊ दारंदळे, निलेश भाऊ, हितेश भाऊ, त्याचबरोबर उपस्थित असलेले स्टेजवर सगळेच मान्यवर, खरं तर जुबेरभाई, अतरभाई, रेहान, शेहबाज, मुनाकिन, त्याचबरोबर कुरेशी दादा या ठिकाणी उपस्थित झाले, तौसिफ पठाण, धनेश इनामदार, शोभाज अत्तार, मुनीन शेख, सलमान अत्तार, समीरभाई इनामदार, सर्व मंडळींना खरं तर धन्यवाद देतो. आज अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण हा रमजानचा महिना पार केलेला आहे. पवित्र असा रमजानच्या महिन्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं रोजा पकडून आज विशेष कौतुक करतो का अनेक छोट्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी रोजाचं या ठिकाणी रोजा पकडला आणि परमेश्वराने खरं तर एक चांगल्या प्रकारची शक्ती, ऊर्जा या निमित्तानं या छोट्या बालकांना या निमित्तानं दिलेली. या पवित्र महिन्यामध्ये रोजा पकडल्यानंतर कालचा गोड दिवस आपण साजरा केला. खरं तर गो गोड दिवस साजरा करत असताना कालच्या ईदच्या शुभेच्छा देताना आपण आज पाहुण्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं शिरकुरच्या शिरकुर्माच्या माध्यमातून हा गोड दिवस आपण साजरा करतो. काल आम्ही शिरोली गावामध्ये खरं तर हा दिवस साजरा कुबेरभाई साजरा केला. गेले चार पाच वर्षापासून आम्ही त्या गावामध्ये फिरत असताना प्रत्येकाच्या घरी फिरतो आणि हा दिवसाच्या ईदच्या शुभेच्छा देतो. मग आम्ही निर्णय घेतला की आपण गावा मिळूनच ही ईद साजरी करू आणि सगळ्यांना शुभेच्छा आणि चौकामध्येच आम्ही सगळ्यांना शिरकुर्मा द्यायला सुरुवात केली आणि सर्व बांधव, आमचे गावातील सर्व महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, मुस्लिम बांधव असतील, एकत्रित येऊन या शिरकुर्माचं वाटप करून हा ईदचा सण या ठिकाणी साजरा करून एकमेकांना शुभेच्छा देत असतो. आज खऱ्या अर्थानं आपण सर्व मंडळींनी अनेक वर्षानंतर शाबीरभाई शेखच्या जे काळामध्ये या ईद मिलादचा कार्यक्रम झाला होता आणि त्यानंतर आज खऱ्या अर्थानं अनेक वर्षानंतर सर्व तरुण, सर्व संघटना एकत्रित येऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. या ईदच्या आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्याला चांगलं आयुष्य आणि आरोग्य या निमित्तानं देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नुकत्याच काल झालेल्या ईदच्या आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि आज आपण जो या ठिकाणी ईद निमित्त माझ्या सर्व मुस्लिम युवकांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देण्याची संधी उपलब्ध करून दिली. कारण आज हा एक धार्मिक कार्यक्रम आहे, आज काय राजकीय व्यासपीठ नाहीये. आपण मनापासून वर्षातला हा एक महिना जो काही उपवास करता, अतिशय पवित्र असा हा महिना म्हणून आपण चांगल्या प्रकारचा उपवास करून खऱ्या अर्थानं रमजानच्या दिवशी हा सण आहे तुमचा सर्वांचा, आणि त्या उत्सवामध्ये मोठं तुम्ही सांगितलं मगाशी, आम्ही हा उत्सव साजरा करत असताना नवीन कपडे, एक आपण जे समाजाची बांधिलकी बदल समाजामध्ये काम करतो आणि ते काम करत असताना खऱ्या अर्थानं आपल्या धर्माला खऱ्या अर्थानं आपण जपतो. आणि वर्षातून येणारा हा रमजान अतिशय तुम्ही चांगल्या प्रकारे रोजा जे एक महिना उपवास धरतात, आता तौसीफ धरतो का नाही मला माहित नाही, धरतो म्हणूनच भाषण चांगलं करतोय. हा नाही नाही मध्ये मागच्या वेळेस मला एकदा म्हटलं होता मी नाही धरला उपवास म्हणून मी म्हणतो. परंतु आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी नारायणगावची एकता ही कायमची आहे आणि कधीच कधीच असं होणार नाही की नारायणगावची एकता ही तुटेल किंवा तुट त्याच्यापासून काही होत. आपण परंपरेनुसार जुन्या लोकांनी घातलेली परंपरा तीच आपण खऱ्या अर्थानं पुढे चालवतोय आणि चालवत राहू. आपण हिंदू मुस्लिम खऱ्या अर्थानं हिंदू स्थानात आपण राहतोय, त्याच्यामुळं ह्या भावनेला आपण कुठं तडा जाऊन देत नाही. आपण कायम आपल्या ऐक्याचं, तुम्ही आपण सर्वजण एकी ठिकाणी राहतोय, सर्वांना आपलं ज्यावेळेस कुठलं काही समाजावर संकट आलं, तुम्ही धावून येता, आपण धावून जातो, एकमेकाला त्या ठिकाणी मदत करतो, सहकार्य करतो. आणि ह्याच भावना खऱ्या अर्थानं जे काही करत असतो त्या महिन्याच्या उपवासामध्ये आपण त्या खऱ्या अर्थानं पवित्र म्हणून त्या ठिकाणी राखतो. मी मनापासून या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देत असताना या पुढच्या भविष्य काळात देखील असंच तुमचं हे आयुष्य असंच चांगल्या प्रकारचं घडत राहो, आपल्यावर कुठल्या प्रकारचं संकट नाही हो अशी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आपण मंडळींनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, सत्कार केला. आज खऱ्या अर्थानं सांगितलं मगाशी की शाबीरबाईंनी की शाबीरबाईंनी कधीच हिंदू मुस्लिम ही भावना कधी मांडलीच नाही. सातत्यानं आम्ही मंडळी फार जवळून पाहिलेले आहे. ज्यावेळेस गावाला यायचे त्यावेळेस मुक्कामी आमच्या मळ्यातच असायचे आणि तिकडे ते त्या आंब्याच्या झाडाखाली दिवसभर थांबायचे. म्हणजे तो काळ, तो प्रसंग, त्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर आणि ज्या माणसानं खऱ्या अर्थानं आदरणीय ज्यावेळेस नारायणगावचा सुपुत्र एक मुस्लिम समाजाचा म्हणून आदरणीय त्या
दारू काम म्हणलं की जिल्ह्यातून बाहेर म्हणजे महाराष्ट्रातून त्या ठिकाणी सगळे भाविक भक्त ते पाहायला येत असत अरे बाई. आणि ते मुख्य आकर्षण म्हणून आपले जे शोभेच्या दारूचं काम जे चालतं, निश्चितपणे आपण पाहतोय की इतक्या वर्षानुवर्ष आणि जी परंपरा जी आपण टिकवली ती म्हणजे एकोप्याची. ही अशीच परंपरा, ही अशीच एकता अशीच अबाधित राहो हेच खरं तर मी आई मुक्ताचरणी प्रार्थना करल. परंतु आज देशाच्या निवडणुका चालू आहे, देशाचा माहोल काय हे जास्त कोणाला सांगायची गरज नाही, परंतु ही देशाची एकता टिकली पाहिजे, हा देशाचा एकोपा टिकला पाहिजे, हे विचार अबाधित राहिलं पाहिजे. यासाठी आपल्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मागं भक्कमपणानं उभं राहिलं पाहिजे. आणि आपल्या गावचेच सुपुत्र, भूमिपुत्र, संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे आपल्या गावचे उमेदवार आहेत, आपल्या गावचे खासदार आहेत. खरं तर सगळ्यांनीच आज एक निर्णय झाला की रविवारी चौदा तारखेला आपण सगळ्यांची नारायणगावमध्ये गाव बैठक घेतोय. सगळे पक्ष बाजूला, राजकारण बाजूला, सगळ्या गोष्टी बाजूला, हेवे दावे बाजूला, परंतु गावच्या सुपुत्रासाठी नारायणगावचं नाव अनेक जणांनी त्या ठिकाणी मोठं केलं. त्यामध्ये आदरणीय साबीरबाई शेख असतील, विठाबाई नारायणगावकर असतील, अशा अनेक व्यक्तिमत्व आहेत की त्यांनी नारायणगावचं नाव सगळ्या महाराष्ट्रात त्या ठिकाणी देशात नेलं. त्याच्यामध्ये खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे, आपलं नारायणगावचं नाव त्या ठिकाणी संसदेत गाजतंय ते केवळ आपल्या भूमिपुत्रामुळे. आणि ती ताकद, प्रश्न मांडायची ताकद निश्चितपणे खासदारांकडे आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं गाव बैठकीचं पण या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करावं म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी निमंत्रण दिलं. परंतु सगळे आपले सगळे सगळे सहकारी असतील, मुस्लिम बांधव सगळे असतील, सगळे आमचे तरुण सहकारी मित्र परिवार असेल नडला, प्रत्येकाला कुठली अडीअडचण येऊ द्या, त्या ठिकाणी आपले नारायणगाव ग्रामपंचायत असेल, संतोष नाना असेल, त्या ठिकाणी बाबू असेल, सगळे त्या ठिकाणी भक्कमपणे पाठीमागं जुबेरभाई उभे राहत असतात. इथून पुढच्या काळात पण कुणाला कुठली अडचण असू द्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे हॉस्पिटल असू द्या किंवा तुमचं रोजगाराचं कुठलंही साधन असू द्या, कुणाला कामाला त्या ठिकाणी लावायचं, जर कुणाला कामाला लावायचं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगत जा. शेवटी हे पण सांगितलं गेलं पाहिजे. त्याचं कारण असं की मध्यंतरी सत्यशील दादा एक आपल्या गुंजळवाडीचा सचिन मुळे सहकारी आहे, त्याच्या बाळाचं ऑपरेशन होतं, खर्च येणार होता चाळीस लाख रुपये आणि अनवरभाई घरची परिस्थिती इतकी खराब होती, तो एकदम हताश झाला. अनेक जणांच्या त्या ठिकाणी उंबरे त्यांनी झिजवले, परंतु ज्यावेळेस खासदार साहेबांकडे आला आणि त्या बाळाची अवस्था अशी होती की हृदयाला जे होल होतं आणि रात्रभर ते कुटुंब त्या ठिकाणी जागून जागून असायचं बाळाजवळ, अशी परिस्थिती घरात होती. म्हणजे घरात एखादा माणूस जसा सिरियस असतो शेवटच्या काळात तसं ते कुटुंब जागून असायचं. खासदार साहेबांनी ती परिस्थिती ओळखून घेतली आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून अंधेरीला जे अंबानीचं, धीरूभाई अंबानीचं हॉस्पिटल आहे तिथं चाळीस लाख रुपये खर्च करून ते बाळ त्या ठिकाणी वाचवलं.
गुंजाळवाडीमध्ये खासदार साहेब त्या दिवशी गेले तर त्या कुटुंबाने आवर्जून त्या बाळाच्या हस्ते सन्मान केला. ते बाळ आता चार वर्ष झाले, ते अंगणवाडीत जायला लागले. हे सांगायचं कारण असं की आपल्या कुटुंबात पण असे हॉस्पिटलचे जर काही प्रश्न असेल, दवाखान्याचे काही प्रश्न असेल तर आपण ते हक्काने सांगितलं गेलं पाहिजे. नातेवाईकांमध्ये असेल, मित्रपरिवारामध्ये असेल, कारण ह्या ज्या सुखदुःखाच्या अडीअडचणी असतात निश्चितपणे आपण एकमेकांना सांगितलं गेलं पाहिजे. या ईदच्या दिवशी आपण हा जुबेरभाई जो गोड कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रित केलं, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा पण या ठिकाणी तुम्ही सन्मान केला, त्याबद्दल मी मुस्लिम समाज बांधवांचे, आपल्या सगळ्या तरुण सहकारी मित्राचे मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा सगळ्यांना या पवित्र रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे समोर उपस्थित सर्व मुस्लिम बांधव यांना सर्वप्रथम ईदच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. माझ्या आधी सर्व वक्त्यांनी सांगितलं की नारायणगावमध्ये एकता कशी जपली जाते, त्यामुळे त्याबद्दल मी काही फारसं बोलणार नाही. परंतु आता दोन चार दिवसापूर्वी वलीबाबाचा जो संदल संदलची मिरवणूक होती, त्या मिरवणुकीमध्ये नतमस्तक होणारा फक्त हिंदू फक्त मुस्लिम बांधव नसून हिंदू देखील होता, याचा मला खूप अभिमान आहे. आणि यापुढेही अशी एकता या गावामध्ये जपली जाईल अशी आपण आई मुक्ताईच्या चरणी प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे आज जो कार्यक्रम आयोजन या कार्यक्रमाचे ज्या ज्यांनी आयोजन केलेले आहे त्यांचे देखील मनापासून आभार. आणि तुमचे कंटाळवाणे चेहरे बघून मी पटकन आवरणार आहे, कारण जास्त बोला बोलायचं आहे परंतु जास्त बोलणार नाही आज. परंतु एक आठवण आणि एक माहेरची गोष्ट सांगू इच्छिते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना नाशिक जिल्ह्यामधील अंतापूर ताराबाद नावाचं गाव माहीत असेल. त्या ठिकाणी दावल मलिक यांचा यांचं देवस्थान आहे. तर वयाच्या वया पाचवीला असल्यापासून मी त्या देवस्थानावर देवस्थानावर दरवर्षी माझ्या माहेरचे सगळे आणि माझ्या गावचे सगळे आम्ही जातो आणि तिथे आमचा एक बोकडाचा कार्यक्रम वगैरे असतो. तर ते देवस्थानची एक ख्याती आहे की अंधार असतो पूर्ण आणि फक्त चंद्राचा प्रकाश असतो, परंतु कोणत्याही व्यक्तीला पायाला इजा होत नाही, कोणाला काही चावत नाही, साप वगैरे काही. तर अशा पद्धतीचा देवावर विश्वास ठेवून सगळे नतमस्तक होण्यासाठी दावल मलकाला जातात. आणि ही माझी एक आठवण मला या ठिकाणी आज सांगू वाटली. आणि ही जी मुस्लिम आणि हिंदू एकता आहे ही देखील आपल्या गावामध्ये अशी जपली जाईल. आणि सर्वांना ईदच्या मनापासून पुन्हा एकदा मनापासून खूप शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या.
जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित व्यासपीठावरती सर्व मान्यवर नाना आहेत, दादा आहेत, आमचे सरपंच आहेत, सुरेश भाऊ आहेत, संतोष दादा, आशिष भाऊ, सगळी ज्येष्ठ मंडळी.
आणि समोरच्या बाजूला सर्व तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते. ईद मिलादचा आज कार्यक्रम या ठिकाणी होत असताना काल त्या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं. काल मोहल्ल्यामध्ये सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं म्हणून या ठिकाणी यायला झालं. सर्व मंडळी या ठिकाणी आमच्याकडे लक्ष देऊन म्हणतात की यांचं कधी आवडतंय, परंतु शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या शुभेच्छेचा तुम्ही सर्वांनी आनंदाने स्वीकार करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जाता जाता एक गोष्ट या ठिकाणी मी सांगेल. मध्ये आपल्या राम जन्मभूमीमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी झाली आणि तशाच पद्धतीचा सोहळा आपण नारायणगावमध्ये केला. त्या कार्यक्रमासाठी मुक्ताईच्या या पवित्र अशा प्रांगणामध्ये जो जवळजवळ तीस फुटाचा श्रीराम श्रीरामचं या ठिकाणी आपण कटआउट लावलं, ते कटआउट लावण्यासाठी आपल्या सर्व मुस्लिम बांधवातील सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं सगळ्यात जास्त योगदान होतं हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं. आणि फक्त ते योगदान आपण न देता जवळजवळ दहा दिवस त्या कटआउटचं या ठिकाणी पावित्र्य राखण्याचं काम हे आपण सगळ्यांनी केलं. श्रीराम मंदिरामध्ये कार्यक्रम होता त्यावेळेस सुद्धा आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहून जे काय काम केलं ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे, लाजवाब आहे. त्याला मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करतो. राम आणि रहीम यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाही, अंतर नाही, काहीच नाहीये. आपण सगळे एका भगवंताची लेकरं आहोत आणि अशाच पद्धतीने आपण नारायणगावमध्ये वावरतो. याचं कारण असं आहे की आपण सगळी समजदार मंडळी आहात. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारची प्रगती केलेली आहे. ही उर्दू शाळा या ठिकाणी दिसते. या शाळेमध्ये उर्दूचं शिक्षण दिलं जातं, मराठी शाळेमध्ये मराठीचं शिक्षण दिलं जातं आणि आपल्या रापा सबनीस मंदिरला सगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. म्हणून आपण सगळी मंडळी या ठिकाणी पुढारलेली होती या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून ही शाळा उभी राहिली आणि त्या शाळेमध्ये चार शिक्षकांची शाळा ज्यावेळेस उभी राहते त्यावेळेस उर्दू माध्यमाचे शिक्षक त्यावेळेस अवेलेबल नसताना सुद्धा पुण्यासारख्या ठिकाणावरून जी काही मोजकी मंडळी होती त्यावेळेस ठिकाणी या ठिकाणी नियुक्ती केली आणि ही शाळा चालू झाली. याचा तुम्हा आम्हा सर्वांना निश्चितच अभिमान आहे. काल ईदच्या दिवशी ज्यावेळेस सकाळी साडेसात वाजता आम्ही दर्ग्यावरती हजर झालो त्यावेळेस सगळे आपले आरिफभाई असतील, जुबेरभाई असतील, या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी एक खंत व्यक्त करून दाखवली. आमच्या या स्मशानभूमीच्या बाजूला सगळ्या बाजूने अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे, त्या ठिकाणी कंपाऊंड आहे, परंतु पलीकडच्या बाजूने एक दोन तीनशे भिंत फुटाची भिंत पलीकडच्या बाजूने नदीच्या बाजूने त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी आहेत. त्या ठिकाणी वॉटरफॉल जास्त आहे, रिटर्न वॉल त्या ठिकाणी बांधण्यासाठी खर्च जास्त आहे, तर ते आम्हाला त्या ठिकाणी मिळावी अशी त्या ठिकाणी सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके त्यावेळेस उपस्थित होते, त्यांच्याकडे केली आणि त्यांनी एक दोन मिनिटांमध्ये सांगितलं, एवढी इलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणची भिंत बांधून दिली जाईल. आणि मला वाटतं आपल्या शादीखान्यासाठी सुद्धा तीस लाख रुपयाचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये देण्याचं कबूल केलेलं आहे. सर्व बांधवांनी त्यांचं सुद्धा आपण त्या ठिकाणी स्वागत केलं, कौतुक केलं, सत्कार केलं. आजही आज येण्याची त्यांची इच्छा या ठिकाणी होती, परंतु व्यस्त कार्यक्रमामुळे या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी गणेश बाबा असेल, मी असेल, सागर बाबा आहे, हितेश बाबा आहे, सगळी मंडळी, जुबेरबाई आहे, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या वतीनं आणि उपस्थित व्यासपीठाच्या वतीनं आपणा सर्वांना ईद मिलनच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सल्ली अला व नुसल्ली अला अला रसूलिल करीम. अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम. बिस्मिल्लाहिर रहमान.
सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी मी
दरवर्षी.